नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शब्दगंध साहित्य परिषद यांच्या वतीनं जागतिक देहदान दिनादिवशी अनेक मान्यवरांचा सत्कार. शब्दगंध साहित्य परिषद शिरोळ यांच्या वतीनं श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनिल कुमार यादव यांच्या घरी दिना तेरा जून जागतिक देहदान जनजागृती दिन साजरा केला गेला. त्यानिमित्तानं समाजातील वैशिष्ट्यपूर्ण काम करणारे शिरोळ परिसरातील व्यक्तींचा सन्मान अनिल कुमार यादव व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. जीवनात आपल्या स्वेच्छेने अनेक दान करत असतात. ज्या प्रकारे रक्तदान मृतवत शरीरांमध्ये प्राण संचारण्याचं काम करतं, त्याप्रकारे देहदान हे वैद्यकीय अध्ययन व संशोधनासाठी जीवनदायी महादान ठरतं. आज देहदान ही बदलत्या काळाची गरज आहे, म्हणून मरणोत्तर देहदान सर्वश्रेष्ठ समजलं जातं, कारण ते एक नव्या युगाचं महान कार्य आहे. त्यासाठी जात धर्म असा कोणताही भेद नाही. उलट देहदानाचे आणि अवयवदानाचे माणुसकीच्या नात्यानं महान कार्य करून वैद्यकीय शिक्षण व संशोधनात मोलाचा वाटा उचलला जातो. तर अवयवदानानं आपल्या मरणानंतरही एखाद्याच्या जीवनात आपण जिवंत राहू शकतो. यासाठी सर्वांनी देहदान अवयवदान करण्यासाठी पुढे यावं असं आवाहन ज्येष्ठ विचारवंत व्याख्याते बाबासाहेब नदाफ यांनी केलं. यावेळी राजेंद्र प्रधान यांनी देहदान व अवयवदान याची शपथ सर्वांना दिली. दगडू माने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार व देहदान खंडेराव जगदाळे यांना राज्यस्तर शिक्षक संघटक चंद्रकांत भाट पत्रकारिता पुरस्कार प्राप्त, राजेंद्र प्रधान नाट्यकलाकार उदय शिरोळकर, कवी व शीघ्रकवी संजय कोळी, संतोष कोळी, गायक व वादक शहाजी काळे, माजी सैनिक संघटन नामदेव माने, दारूबंदी केंद्र चालक सुनील माने व अनिल माने, सर्पमित्र दिगंबर सकट, दीनदलित राज्यस्तर संघटन अनिल लोंढे, अन्यायाविरुद्ध सतत लढा रजी मुळीक, ज्येष्ठ नागरिक संघटन मारुती कोळी, गोंधळ व भारूड कला जोपासणे शिवानंद कांबळे, पुरोगामी विचार शिवाजी पाटील कौलवकर, एस एस पाटील, काशीनाथ भोसले, उदय मोरे, श्रीकांत माळकर यांच्या व्याख यांना व्याख्याते सचिन पाटील, क्रीडा विभाग सचिन बनसोडे, देहदान व अवयवदान अशा विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत व सूत्रसंचालन पत्रकार सुनील इनामदार यांनी केलं. आभार संजय सुतार यांनी मानले. यावेळी डी बी चव्हाण, धनाजी बापू नर्देकर, अविनाश उर्फ पांडुरंग माने, विराजसिंह यादव, भीमराव अतिग्रे, बाळासाहेब कोळी, बापूसो गंगधर, देवाप्पा पुजारी, संजय चव्हाण, हेमलता जाधव, दीपक गावडे, अमर माने, खंडेराव हेरवाडे व शिरोळमधील नागरिक उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.